हे बघा, केवढं रेड आहे एकदम. मस्त असे आपले ॲपल पाय आलेले आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज मी गाडीमधनं video स्टार्ट करते कारण की आम्ही कुठेतरी एका स्पेशल ठिकाणी चाललेलो आहोत. तसं तर थंबनेलवरनं तुम्हाला सगळ्यांना समजलंच असणार आहे. तर आम्ही चाललो आहोत ॲपल पिकिंगसाठी ॲपल ऑर्चर्डमध्ये. म्हणजे ॲपलचं जे शेत असतं त्याला इथे ॲपल ऑर्चर्ड म्हणतात. तर वोल्कन व्हॅली नावाचं एक इथे फार्म आहे, तर तिथे आम्ही चाललेलो आहोत. आणि ॲक्च्युली खरं सांगायचं तर बाबा मला काही दिवसांपूर्वी म्हणले होते की स्नेहा, तुम्ही इथे बरेचदा शेतात वगैरे व्हिजिट वन डे ट्रिपसाठी वगैरे जाता, तर तसं काही असेल तर आपण जाऊया नक्की वगैरे. तर मी म्हणलं येस, मी बघते आता काय चालू आहे. म्हणजे सीझनल असतात या सगळ्या गोष्टी, जसं आता ॲपल सीझन आहे, तर मी म्हणलं की चेक करते. म्हणून मग मी बरेचसे बघितलं वेबसाईट्स वगैरे. तर आज वीकेंडला एके ठिकाणी you pick Apple form असं म्हणजे होतं. तर you pick म्हणजे कसं की फार्ममध्ये तुम्ही जायचं आणि ॲपल्स पिक करू शकता, तुम्ही हवं असेल तर खाऊ शकता आणि घरी सुद्धा घेऊन येऊ शकता. तर मग मी चेक केलं आणि आज होतं. तर मी मग आमचं ठरलं वगैरे. पण आज सकाळी बाबा म्हणले की त्यांची तब्येत थोडीशी ठीक वाटत नाहीये, म्हणून आज बाबा घरी आहेत, पण आम्ही सगळेजण चाललेलो आहोत ॲपल पिकिंगला. आणि ऑफकोर्स तुम्हाला सुद्धा आमच्या सगळ्यांच्या सोबत घेऊन चाललेलो आहोत. तर इथे मम्मा आहे मागे, सियाना बसलेली आहे, शौर्य बसलेला आहे, चेतन कार चालवत आहेत.
हॅलो आणि शौर्य.
आणि मी म्हणलं की चला आता video स्टार्ट करू. सकाळी सकाळी पहिल्यांदा आवरलं, थोडं ब्रेकफास्ट वगैरे केला आणि त्याच्यानंतर निघालो. बाबांसाठी सगळं बनवून वगैरे ठेवलं, जे काही लंच वगैरे, कारण की आता आमचं लंच तर बाहेरच होईल. बरंचसं दूर आहे ते फार्म, तर त्याबद्दल मी माहिती अजून देईनच पुढे व्हिडिओमध्ये. फायनली आम्ही इथे येऊन पोहोचलोय आणि गाडी इकडच्या बाजूला पार्क केलेली आहे आणि असं पुढे चालत जायचंय. पण इथून तुम्हाला दिसत असतील ॲपलची ही बाग आहे पूर्ण आणि वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत ॲपलच्या. तर सगळ्याच दिवशी सगळेच म्हणजे नाही ओपन करत ते लेन्स, वेगवेगळ्या व्हरायटीज वेगवेगळ्या दिवशी असतात. आणि इवन त्याचा जो पिकण्याचा जो सीझन असतो, म्हणजे ॲपल्स राईप होण्याचा, तर तो सुद्धा वेगळा असतो. तर त्याप्रमाणे बघूया आज आता कुठली व्हरायटी आपल्याला पिक करता येईल. पण येतानाचा रस्ता इतका डेंजरस होता. सियाना, कसा होता ग?
सुपर डुपर वेवी होता.
हो, आणि खूप त्रास होत होता. मी म्हटलं कधी आता येते हे ॲपल फार्म, आणि हेच कटून मी शोधून काढलं एवढ्या सगळ्या ॲपल फार्म्समध्ये, कारण की हा जो एरिया आहे ना हा व्हॅलीचा एरिया आहे, तर इथे खूप सारे वेगवेगळे फार्म्स आहेत. पण आज आम्ही इथे आलो आहे कारण की ह्याला रिव्ह्यूज वगैरे खूप छान होते या ॲपल फार्मला. आणि इथे तुम्ही वरती बघाल तर सगळे अशा डोंगर आहेत आणि बरोबर गोल असे सगळे डोंगर आहेत आणि मध्ये हे फार्म आहे आणि आता ढग आलेत तर छान वाटतं, असं कडक ऊन नाही आहे, तर ते एक बेस्ट आहे. मी छान असं ॲपल पिकिंगसाठी म्हणजे आउटफिट आज तसं घातलेलं आहे, तर आजचं आउटफिट पण कसं आहे ते तुमच्याबरोबर शेअर करेन. पण त्याच्या आधी इथे ना सगळे छोटे छोटे स्टॉल्स आहेत. इथे फार्ममध्ये कधीही आपण गेलो तर तुम्हाला असे छोटे छोटे स्टॉल्स दिसतील आणि स्टॉलवरती जे स्मॉल बिझनेसेस वगैरे असतात तर ते त्यांचे प्रॉडक्ट सेल करत असतात. मोस्टली खाण्यापिण्याचं असतं आणि शिवाय काही होममेड हँडमेड वस्तू वगैरे ते असतात. तर आता तिकीट काढण्यासाठी चेतन इथे चाललेत आणि हा इथून एंट्रन्स आहे.
Back and let us know if you have any questions or anything.
Okay.
So which variety we can pick today?
So the varieties that will be ripe are these ones right here. And then if you want to take a picture of this, this will tell you about the flavor profile and then what rows they're on also.
Okay.
Yeah, and everything's going to be labeled.
So इथून एंट्रन्स आहे आणि जस्ट तिकीट काढलेलं आहे. तिकीट किती होतं चेतन?
$5 entry fee per person आहे आणि ते पण 5 years and above, so शौर्याची नाही लागली.
अच्छा. हा हा.
आणि हे बॅगचे $18, म्हणजे एवढी बॅग भरून आपण घेऊ शकतो ॲपल्स किती पण.
So this is the bag, Volcan Valley Apple Farm, Julian, California.
तर एवढे बॅग भरून घ्यायचे.
बॅगचे किती म्हणला तुम्ही?
$18.
18. ओके, आम्ही एकच बॅग घेतली आहे कारण की एवढ्या साऱ्या ॲपल्सचं करायचं काय.
हो ना.
आणि पिक केलेला जे ॲपल आहे ते तुम्हाला खायचं असेल तर तुम्ही खाऊ शकता. सो खूप मोठं फार्म आहे, तुम्ही बघू शकता. इथून बघितलं तर ही पूर्ण अशी मोकळी आहे लाईन. पण ही जी व्हरायटी आहे तर व्हरायटीचं नाव जे आहे ते इथे लिहिलेलं आहे, जॉनथन ही व्हरायटी I think. आणि ही जी लाईन आहे ती पूर्ण जॉनथन व्हरायटीची आहे असं आहे. सो आपल्याला आता चेक करा चेतन की सगळ्यात गोडवाले ॲपल कुठे आहेत आणि रेडवाले आपल्याला तेच हवेत.
हो.
इथल्या लोकांना ग्रीन ॲपल पण आवडतात.
जॉनथन ॲपल चांगला वाटतोय, रेड प्रिन्स.
अच्छा,
तो स्वीट आहे विथ लिटल बिट टार्ट, म्हणजे ज्युसी आहे.
तर नानी आणि सियाना आणि शौर्य इथे आता ॲपल पिकिंग करतायत. फर्स्ट ॲपल बाय नानी. खराब आहे का ते? ते नको, दुसरं इकडचं वाला घे.
जरा हातातलं जर हे.
वाव.
<laughs> आईने पहिल्यांदा ऍपल ट्रीज बघितले. म्हणजे घरामध्ये आपले आहे ऍपल ट्री, पण ज्याला ऍपल लागलेत.
पण त्याला ऍपल मागच्या वर्षी होते, या वर्षी आलेले नाहीये, त्यामुळे मी नाही बघितले.
हो ना, हा, पण आता आईनी फर्स्ट टाइम ऍपल पिकिंग केलेलं आहे. कसं वाटतं मम्मा तुला?
एकदम भारी.
Want to pick one?
You want to pick one?
Yeah.
ते बाई, ते खाली पण आहे.
शौर्याच्या उंचीला पण आहेत लिटरली.
हे बाई इथे. येस, हे पण छान आहे. ते
काढा.
येस,
ये. जसं मी मगाशी म्हणलं होतं की ॲपल पिकिंगसाठी मी स्पेशली असा ड्रेस वेअर केलेला आहे, आउटफिट ऑफ the day म्हणू शकतो. तर आज छानसा असा मी हा पिंक कलरचा स्कर्ट घातलेला आहे आणि त्याच्यावरती हे जॅकेट छानपैकी पेअरअप केलेलं आहे. जॅकेट टॉप आहे हा ॲक्च्युली आणि ह्याच्यावरती ही फॉल आता चालू होणार आहे. ॲक्च्युली इथे ॲपल पिकिंग नॉर्मली लोक फॉल सीझनमध्ये एन्जॉय करतात, पण तसं अजून फॉल सीझन नाही चालू झालेला, ऊन आहे भरपूर, पण तरीसुद्धा थोडीसे वाईब्स तसे देण्यासाठी मी छान अशी ही हॅट पेअरअप केलेली आहे ब्राऊन कलरची आणि सिम्पल, एका हातात ब्रेसलेट, एका हातात वॉच आणि हे माझे कम्फी असे बर्कन्स घातलेले आहेत आणि अशी मी आज रेडी झालेली आहे. ओके, चेतनी हे ॲपल शोधलंय आणि ऑलरेडी टेस्ट केलंय, खूप स्वीट आहे असं म्हणतात. सो आता मी ट्राय करते.
स्वीट आहे, थोडंसं टँगी आहे.
टार्ट आहे, स्वीट आहे आणि जास्त करून क्रिस्पी असं.
हो, क्रिस्पी आहे, मस्त एकदम.
आता आम्ही एवढा video वगैरे फिल्म करत होतो इथे, तोपर्यंत आई, शौर्य आणि सियाना पुढे गेलेत. याच लाईन मध्ये असतील ते, पण एवढं मोठं आहे हे शेत की म्हणजे ह्या लाईन्स ज्या आहेत त्या खूप अशा मोठ्या मोठ्या आहेत. मग पुढे कुठेपर्यंत, हा दिसले इथे. <laughs> आई मिळाले का?
भरपूर.
पिशवी काय भरवली की काय?
एकाच रो मध्ये भरवली का?
नाही नाही, मी तेच म्हटलं दुसरी व्हरायटीचे अजून घेऊयात ना.
हा, मग वरती वरती त्या त्या साईडला जायला पाहिजे. इथे सिया शौर्य टोपी घालून शौर्य ऍपलची बॅग पकडतोय, कुणालाच देत नाहीये पकडायला. आता इकडे आले ऍपल्स. <laughs>
इथे खूप ऍपल्स आहेत.
इकडे जास्त चांगले आहेत का?
हे बघ ना, खूप आहेत. आणि
पण लाल लाल पाहिजेत ग.
हे लाल नाही आहेत ऍपल एम्पायर वाले.
हो ना, ते काय
आपण लाल ऍपल शोधूया ना.
येस,
खरं सांगू का काय वाटतंय, इथे थांबलं की वाटतंय तिथे लाल आहेत, तिथे गेलं की वाटतंय इथे लाल.
लाल. हे ना ग्रीन पॅचेस आहेत थोडेसे, असं त्यांनी डिस्क्रिप्शन मध्ये लिहिलंय.
हा
सो आपण जे आहेत ना, एक मिनिट थांब, लिस्ट बघतो त्यांची.
हा, मग डीप रेड शोधू आता आपण.
चल,
चला
कुठे आहे ते? किती नंबर आहे?
11 ते 14 मध्ये आहे.
मग आपण 15 मध्येच आहे की. हे बघा इथे एम्पायर दिसतं का तुम्हाला?
हो,
15 नंबर एम्पायर.
पण ही गोड खूप आहे.
खूपच छान आहेत.
छान आहेत.
सुरुवातीला वाटलं की टोपी उगाचच आणली, काय गरज आहे टोपीची वगैरे, पण आता वाटतं बरं झालं आणली, कारण की आता ऊन आलंय. आणि ऑफकोर्स आम्ही बाबांना खूप जास्त मिस करतोय. ॲक्च्युली बाबांसाठी प्लॅन केला होता ही ॲक्टिव्हिटी, पण नेमकं त्यांना आज बरं वाटत नव्हतं, त्यामुळे नाही आलेत ना. तर असं वाटतं बाबा आले असते तर त्यांनी खूप जास्त एन्जॉय केलं असतं. काय चेतन?
हो, खूप मजा केली असती त्यांनी. त्यांना खूप म्हणजे हे आवड आहे या सगळ्या गोष्टींची.
हा, शेतीची वगैरे खूप आवड आहे, तर त्यामुळं मग त्यांना खूप आवडलं असतं.
हो,
हाय शौर्य, काय खातोय?
Apple.
<laughs> Apple खातोय.
बघ इथे दिसतंय जरा लाल बुंद मागे
तिकडे आतमध्ये लपलेत ते.
इथला.
कसं आहे?
मस्त आहे ना?
मस्त आहे, लाल लाल आहे.
पण हे असे केवढे छोटे आहेत ना, मार्केटमध्ये असे एवढे असतात आणि हे म्हणजे एवढूशेच आहेत पिल्लू.
हो, तर ते त्यांचं काय स्ट्रॅटेजी असते की युपीक असतं ना, म्हणजे स्वतः स्वतः तोडण्याचं आपलं, तर त्याच्यासाठी ते छोटे छोटे ठेवतात आणि बाकी जे मोठे मोठे असतात ते फ्रूट सगळे मार्केटला ते सेल करतात, असं आहे ते.
हा, बरोबर. मार्केटमध्ये बरोबर, तसं पण असेल. अजून एक दोन दिसतात मला मागे.
हो, भरपूर आहेत मागे,
कुठे?
तिथे वरती, इथे भरपूर आहेत.
वरती वरती आहे.
हे का?
हा, ॲक्च्युली आम्ही आज येताना पाण्याची बाटली पण एक घेऊन आलोय, म्हणजे प्रत्येक वेळेस ॲपल वॉश करता येतं आणि टेस्ट करता येतं. बघूया आता. हे बघा केवढं रेड आहे एकदम. मी इथे पण बघितलं, पण इथे जे रेड ॲपल्स आहेत तर ते लोकांनी जास्तीत जास्त काढून घेतलेले आहेत, म्हणजे सगळे संपलेत रेड, आता ग्रीनच शिल्लक आहेत या आपण झाडावरती. तरी सुद्धा आम्ही आलेलो आहोत एकदम सकाळी. आता आम्ही दुसरीकडे शोधतोय थोडं. इथे म्हणजे तुम्ही असं बघितलं तर भरपूर तुम्हाला ॲपल्स दिसतील.
इथे एक वेगळा असा गोड सफरचंद पिकल्याचा जो वास असतो ना, तसा वास येतोय.
मधुर. हो, हे बघ किती छान आहे.
मस्त वास येतोय.
पण ते हे आहे.
किडलंय? अरे हे बघा किडलंय.
ते जास्त स्वीट झालं ना की पक्षी पण आणि किडे पण सोडत नाही.
हा, इथं सावली आहे जरा. ही झाडं जरा मोठी आहेत.
याचं नाव काय आहे?
हे दिसायला ग्रीन आहे पण खूप गोड आहेत.
हो का?
म्हणजे असं नाही की रेड ऍपलच गोड असतात.
म्हणूनच आपण जेव्हा जात होतो ना, म्हणजे येत होतो ना बाहेरून, तर सगळ्यांच्या हातात ग्रीन ॲपल्सच होते.
सगळ्यांनी ग्रीन घेतलं.
मग I think आपण पण हेच घेऊन जाऊ घरी.
हो, हे घे सियू. हे बघ आईचं हे. हो, आई तेच म्हणताय.
आई पण तेच म्हणतात ना.
Oh.
आई मामी दिवाण.
हे ऍपल आहे ना, हे दिसताना जरी ग्रीन दिसत असेल ना तरी ते खूप स्वीट आणि असं खुसखुशीत आहे.
हा हा हा, क्रंच आहे म्हणजे त्याला.
हा,
नाईस. फोटो काढू का मग तुझा इथे छानपैकी? फायनली आम्हाला आवडतील असे ॲपल सापडलेले आहेत एवढ्या मोठ्या फार्ममध्ये. हे दिसताना ग्रीन दिसत आहेत पण इतके सुंदर आहेत की काय विचारायलाच नको. सुंदर म्हणजे डिलिशियस ॲक्च्युअली, आणि गोड आहेत आणि भरपूर आहेत. अजूनही लोकांचं याच्याकडे लक्ष गेलेलं नाही आहे. सो मी म्हणलं, ते मला असं फिलिंग आलं, असं खजाना सापडल्याचं फिलिंग.
हो नाही, आणि मिसकन्सेप्शन काय असतं आपलं की लाल दिसलं की गोड असतं, पण असं नाही ऍक्च्युली.
ॲक्च्युली
जेवढे लाल आहेत तिथे तेवढे समहाव ते टाट आहेत आणि ग्रीन आहेत ते गोड आहेत.
ते व्हरायटीवरती अवलंबून असतं.
हो ना,
बरं झालं पण आपण ग्रीन ॲपल एकतरी खाऊन बघितलं, नाहीतर आपल्याला लक्षातच आलं नसतं.
खाऊन बघितलं. हो ना,
भरपूर सारे ॲपल्स वगैरे तोडले मस्त.
हे बघ ऍपल पडलेले दाखव खाली.
हो, खाली हे सगळे पडलेत ॲपल्स इथे मला दिसत असतील, पूर्ण असे पडलेत, सडाच पडलाय पूर्ण. आणि काय काय खराब पण झालेत पण, आणि वरती पण तेवढेच आहेत, रादर त्याच्यापेक्षा जास्त आहेत नाही का?
जास्त आहेत. हो.
हे बघा ना इथे कसले लागले मस्त
झाडं लगडली आहेत तशी.
आणि आता
झाड लगडली आहेत ना.
कारण आत्ताच सुरू झाले, कालच
हा, कालच चालू झालंय.
हे बघ, असं लांबून बघितलं ना की सगळी ऍपल्स दिसतात, जवळ गेले की ती दिसत नाही.
हो, हे बघा असे आहेत, दिसत असतील तुम्हाला. इकडचं तर बघून आलो ना आपण.
बघून आलो. इकडे एक 5-6 लेन बघितल्या, आता इकडे बघूया पुढच्या काय शेवट शेवटच्या लेन.
हा, मग इकडे जाऊया ना आता.
चला.
जॉनथन नाही ना, रेड मी आली नाही तेवढी. ये शौर्य, हात पकड बा. पायात पायात आहेत नाही का ऍपल्स?
हो, पायात येत आहेत खूप.
इथे खूप छान आहेत बघा, सिया शौर्याच्या उंचीला आहेत सगळी.
हो
इथे हे बघा केवढी छोटी छोटी आहेत <laughs> पण त्यांच्या उंचीला आहेत.
हे बघ, हे झाड मस्त.
हो, बारकी बारकी बारकी.
फोटो काढू शकता त्यांचे. छान छान. भरपूर वेळ झाला, 2-3 तास आम्ही इथे छान स्पेंड केले. आणि आता ॲपल पण तोडलेले आहेत, इथे शौर्य आहे. तर आता आम्ही घरी निघतोय. घरी निघतोय म्हणण्यापेक्षा इथून बाहेर पडतोय, अजूनही घरी जायला वेळ आहे. आता बाहेर जाऊ, तिथे काही फूड स्टॉल वगैरे आहेत ते बघू, कारण की आम्ही लंच केलं नाही आहे, हेवी ब्रेकफास्ट करून आलो होतो. सो आता लंचला काही मिळालं तर लंच करू, नाहीतर मग इथून एक जवळच गाव आहे, म्हणजे ॲक्च्युली आपण त्या गावातच आहोत पण त्या गावाच्या आउटस्कर्ट्सला आहोत, जुलियन. तर त्या सिटीमध्ये जाऊ आणि तिथे काही खायला वगैरे मिळालं तर बघू. इथला ॲपल पाय खूप जास्त फेमस आहे, तर आई इथे आली आहे तर म्हटलं तिला ॲपल पाय नक्की खायला घालू. तसं ती गोड फार खात नाही पण तरीसुद्धा थोडंफार काहीतरी इथेपर्यंत आलो आहे तर खाऊ. सो आता तिकडे चाललेलो आहोत. So let's go. केवढी लाईन आहे, एवढी मोठी लाईन आहे पण तरी सुद्धा आम्ही थांबणार आहे लाईनमध्ये. बघू जास्त वेळ लागणार नाही ना? किती वेळ लागेल चेतन?
अर्धा पाऊण तास तरी लागेल असं वाटतंय.
हा, अर्धा इथेच चेतन, अर्धा तास वगैरे लागेल पण तेवढा वेळ थांबू. आणि ॲपल पायचं जे स्टोअर आहे ना ते एकदम छोटूसं आहे तिकडे, मी ते पण दाखवते तुम्हाला. तर लाईन खूप मोठी आहे आणि स्टोअर खूपच छोटा आहे. स्टोअर ना काय बेकरीच ना, काय म्हणायचं, कंपनी. चेतन तिथे लाईनमध्ये थांबलेत आणि इथे मुलं मस्त <laughs> झोक्यावरती बसले. त्यांनी इथे झोका लावलाय आणि इकडे अशा भरपूर साऱ्या अम्ब्रेलाज आहेत, चेअर्स ठेवलेल्या आहेत. खूप छान अशी जागा आहे आणि ॲपल पाय घेऊन आपण इथे बसू शकतो.
कुठलं घ्यायचंय?
यातला एक कुठला तरी सिलेक्ट करायचा ना,
हो,
जो कमी गोड आहे असा घे.
ओरिजिनल ऍपल आहे.
मस्त असे आपले ॲपल पाय आलेले आहेत आणि दोन टाईपचे ऑर्डर केलेत. एक शुगर free ऑर्डर केलाय आई, म्हणजे नुसतं ॲपल म्हणजे नॅचरल ॲपल स्वीटनेस, आणि दुसरा आहे त्याच्यामध्ये थोडीशी शुगर आहे पण तो पण चांगलाच आहे. आणि अजून होता एक तिसरा, तो एकदम जास्त गोड होता, तर तो तर नाही घेतला मी. एका ह्याच्यात हे व्हिप्ड क्रीम घेतलेलं आहे आणि एका ह्याच्यामध्ये आईस्क्रीम घेतलंय.
Hi. Hi.
गरमी आहे ना तर म्हणलं आईस्क्रीम. चला, सो आपल्याला स्पून आणायला लागतील. ओके, सिनामन वास येतोय खूप, दालचिनी दालचिनी ऍपल सिनामन ते कॉम्बिनेशन
सिनॅमन. हा दुसरा वाला,
पोळी.
आहे.
दुसरा खाऊन बघ.
आईला खाऊ, मी खाल्लाय आधी, आईनी खायला पाहिजे.
तो मस्त आहे आईस्क्रीम वाला.
अमेझिंग आहे हा, विदाउट शुगर आहे. आईस्क्रीम नाही, ॲपल पाय, त्याच्यावर आम्ही आईस्क्रीम घालतो.
दे ना मग ते.
कसं आहे आई सांग?
आवडलं?
मस्त आहे.
हा हा जरा गोड.
आईस्क्रीम गोड आहे.
हा.
आईस्क्रीम गोड आहे.
हा.
ऍपल पाय मस्त आहे.
हा, जस्ट आता घरी आलो आणि खूप छान झाली आमची वन डे ट्रिप म्हणू शकतो. ट्रिप म्हणजे एक तासाच्या अंतरावरती होतं म्हणून ट्रिप म्हणते. आणि आउटिंगचं मस्त झालं. मम्माला खूप सगळ्या गोष्टी आवडल्या. ॲपल पिकिंगचा तिचा पहिलाच एक्सपिरियन्स होता आणि तिने खूप एन्जॉय केला आणि आम्ही तर केलाच. सो येस, शौर्याचं इथे खेळणं चालू झालेलं आहे. घरी आल्या आल्या त्याला टॉईज जसेही दिसले तर कार्स वगैरे चालू झालेलं आहे, म्हणून थोडासा आवाज येत असेल. पण I hope की तुम्हाला सुद्धा आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त
लाईक करा, शेअर करा.
आणि अजूनही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा.
भेटू तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या.
तोपर्यंत तुमची
बाय.